घटना आहे मुंबईमधील नात्याला काळीमा फासणारी घटना मुंबईमध्ये घडलेली आहे. मुंबईमध्ये असं काय घडलं की अक्षरशः बायकोने नवऱ्याला शौचालयाजवळ बोलवलं होतं आणि त्यानंतर नवऱ्याचे छातीचं हाड तुटलं, पोटातील नसे तुटले आणि त्यानंतर पुढे जे घडलेलं आहे अत्यंत भयंकर असं नवऱ्यासोबत घडलेलं आहे. मग त्या सुंदर बायकोने त्या नवऱ्यासोबत असं काय केलं ते आज आपण बघणार आहोत. या घटना दिवसेंदिवस वाढत आहे, याचे परिणाम भयंकर समाजावर होत आहे. ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. नवरा बायकोच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना नक्की काय आहे आणि ही घटना मुंबईमध्ये घडलेली आहे. चला तर मग बघूया ही संपूर्ण घटना. ही घटना पाहण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. मुंबईला मायानगरी असं म्हटलं जातं. अनेक लोक मुंबईत स्थलांतर करतात. बाहेरच्या राज्यातून अनेक लोक मुंबईत येत असतात. इथे त्यांचं नशीब पलटेल या आशेनं इथं मुंबईमध्ये राहण्यासाठी ते येत असतात. मुंबईतील गोरेगाव येथील आरे कॉलनीत राहणाऱ्या राजश्री अहिरे, तिचं वय पस्तीस वर्षे होतं. हिचा पती भरत लक्ष्मण अहिरे यांच्याशी बऱ्याच काळापासून वाद सुरू होता. आता हा वाद कशासाठी होता, त्याचं कारण काय हे तुम्हाला पुढे समजेल. आता मुंबईमध्ये या दोघांचा संसार सुखाचा चाललेला होता. मग या पतीच्या म्हणजेच भरत लक्ष्मण अहिरे याच्या सुंदर बायकोने जे केलेलं आहे ते अत्यंत भयंकर असं केलं. भरत लक्ष्मण अहिरे यांच्याशी बऱ्याच काळापासून पत्नीचा वाद सुरू होता, कारण की राजश्री अहिरे यांचे राजश्री अहिरे म्हणजेच बायकोचे यांचे चंद्रशेखर नावाच्या तरुणाशी प्रेमसंबंध होते. आता याच कारणामुळे विवाह विवाहबाह्य संबंधात अडथळा ठरत असल्याने राजश्री आणि चंद्रशेखर यांनी भरतला संपवण्याचा कट रचला. परंतु हा कट एवढा भयंकर जाईल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं आणि सुंदर बायको असं काही करेल की पतीने म्हणजेच भरतने असं कधीच मनात आणलं नव्हतं आणि त्याला असं कधीच वाटलं नव्हतं की आपली बायको असं आपल्याशी वागेल म्हणून. आता ठरल्यानुसार पंधरा जुलैच्या रात्री चंद्रशेखरने भरतला गोरेगाव पूर्वेतील एका ठिकाणी बोलावले. दोघांनीही चंद्रशेखरच्या भावाच्या मदतीने भरतला मारहाण केली. त्यानंतर भरत यांना रुग्णालयात नेण्याऐवजी आरोपी पत्नी त्यांना घरी घेऊन आली. आरोपी महिलेने आपल्या पतीला तीन दिवस उपचाराशिवाय ठेवले. यातच भरत यांची प्रकृती खालवत गेली. पती म मरला ठेपला आहे हे माहीत असूनही पत्नीने त्याला रुग्णालयात दाखल केले नाही.
म्हणजे पतीला मारलं होतं, त्यानंतर त्याची अवस्था खूप बिकट झाली होती हे माहीत असूनही पत्नीने त्याला रुग्णालयात दाखल केलं नाही. परिणामी यातच अखेर भरत यांचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे मारहाण केल्यानंतर निर्दयी पत्नी राजश्री अर्धमेल्या भरत यांना सतत धमकी देत होती. तुला मारहाण झाल्याचे कोणाला सांगितले तर तुझ्या मुलांनाही मारून टाकीन, असं राजश्री भरत यांना ती सांगायची. पत्नीकडून मिळणारी धमकी आणि झालेली मारहाण यामुळे भरत यांची प्रकृती अधिकच खालावली. पुढे सोळा जुलैला भरत यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. आता भरत यांना वाचवण्यासाठी पाच ऑपरेशन्स करण्यात आले, मात्र ते वाचवू शकले नाहीत. त्यांचा पाच ऑगस्ट रोजी मृत्यू झाला. हा सर्व प्रकार समोर आल्यानंतर हळहळ व्यक्त केली जात आहे. आता या प्रकरणी आरे पोलिसांनी खून आणि खुनाचा कट रचल्याचा गुन्हा दाखल करून पत्नी राजश्री आणि आरोपीला रंगेहात पकडलं आणि अटक केलेली आहे. तर प्रियकर चंद्रशेखर अजूनही फरार आहे. मग चंद्रशेखरचा जो आरोपी होता, त्याचा साथीदार होता रंगा, त्या रंगाला अटक केली आणि त्यानंतर प्रियकर चंद्रशेखर अजूनही फरार आहे. आता मुलीनं काय सांगितलं पहा. मुलीनं सांगितली सगळी हकीकत. मग भरतची पण बारा वर्षाची मुलगी श्रेयाने पोलिसांना सांगितलं की आईने बाबांना शौचालयाजवळ बोलवलं, जिथे तिचा प्रियकर चंद्रशेखर आणि त्याचा भाऊ रंगाने भरतला लाता आणि बुक्क्याने मारहाण केली. या मारहाणीत वडिलांच्या पोटातील नस तुटली, छातीची हाडे तुटली आणि यकृताचे खूप नुकसान झाले. यातच भरत यांचा पुढे मृत्यू झाला. तर अशा प्रकारे मुंबईत विवाहबाह्य संबंधात अडथळा ठरत असल्याने एका महिलेने आपल्याच पतीला अत्यंत भयानक पद्धतीने संपवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीला अमानुष मारहाण केली, तसेच रुग्णालयात घेऊन जाण्याऐवजी घरातच त्याला डांबून ठेवले. यातच प्रकृती खालावल्याने संबंधित व्यक्तीचा मृत्यू झाला. ही घटना समजल्यानंतर सर्वत्र खळबळ उडाली होती. मारहाण केल्यानंतर निर्दयी पत्नी राजश्री अर्धमेल्या भरत यांना सतत धमकी द्यायची. त्या नवऱ्याची पोटाची नस तुटली, हाटा हा छातीचं हाड तुटलं होतं, तरी त्याला घरी घेऊन आली आणि डांबून ठेवलं आणि धमकी दिली, जर तू कोणाला मारहाण केल्याचं सांगितलं तर तुझ्या मुलांनाही मारून टाकेन, असं राजश्री भरत यांनी सांगितलं होतं. पत्नीकडून मिळणारी धमकी आणि झालेली मारहाण यामुळे भरत यांची प्रकृती जास्तच खालावली. पुढे सोळा जुलैला भरत यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण त्यांचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला.
तर असं हे संपूर्ण प्रकरण मुंबईमधून समोर आलेलं आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. जर तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.